तर उद्याच्या तयारीसाठी सामान आणलेलं आहे, थोडं थोडं आणतात आता सामान. स्पीकर आणलेले आहेत, डेक, खुर्ची आणल्यात. तर मंडप बांधायची सुरुवात केली आहे. तिकडे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात. इकडे आता लसूण सोलायला बसल्यात माझी मामी, मावशी आणि काकी. उद्याची तयारी चालू झाली आता. तर फ्रेंड, अशा पद्धतीने आमचा मंडप झालेला आहे.
याच्यात 5-5 किलो राहील बिर्याणी.
पाणी गेलं. इकडे फुगे फुगवायचं काम चालू आहे. हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे Neelam vlog आणि barach kahi. तर आता सकाळ झालेली आहे. कालचा अर्धाच व्हिडिओ झाला करून, कारण की वेळ खूप झालेला होता. तर आता कंटिन्यू राहा तुम्ही. तर चला, आता सकाळ झाली आहे, वातावरण पण बघा कसं आहे. आणि इकडे चूळ पेटवलेली आहे पाणी गरम करायला. खाली बघा पूर्ण जमीन ओली झालेली आहे, पूर्ण धुका आहे पडलेला आहे. इकडे पाईप लावलाय पाणी भरायला. मावशीचं शेत म्हणजे इथे जवळपासच आहे, ते तिथूनच हा पाईप काढून आणि लावून आलेला आहे इकडे. तर पाणी भरून झालेलं आहे तिकडे. सकाळीच येतो इकडे पाणी. काय करतील का करते तू? तर अलिबागला आमच्या गावी असा वातावरण आहे सकाळचं. चूल पेटवली आहे पाणी गरम करायला आणि मामीने सकाळीच भाकरी भाजून घेतलेल्या आहेत नाश्त्यासाठी. हे छोटंसं गोदाम करून ठेवलेलं आहे, इकडे सगळं सामान ठेवतो आम्ही. आणि झालं पाणी भरून, बंद केलं तरी पाणी वाहतोय. इकडे अलिबागला गार पण खूप आहे, कारण की चारी बाजूला झाडं आहेत, म्हणून इकडे गारवा खूप असतो. या टायमात तर असतो खूप गारवा. दुपारपर्यंत आता नॉर्मल होऊन जाणार.
काय हसते रे तू? आ काय तू इकडेच राहा. भाऊ आता टोपं घेऊन आलाय
हे लागल ना दरवाजा.
उद्याच्या फंक्शनसाठी. आता ती टोपं धुवून पाण्याने भरून ठेवणार, म्हणजे उद्याला उपयोग पडेल.
ए मोटर चालू कर. नितीन, याच्यात 5-5 किलो राहील बिर्याणी.
पाणी गेलं नाही. एवढ्याशा टोपामध्ये 5 किलोची बिर्याणी कशी राहणार? ह्याच्यात पण नाही राहणार. ह्याच्यात 2 नाही तर 3 किलो राहील बिर्याणी.
एक एक्स्ट्रा नेऊ पाहिजे का ना, तीन नेऊ.
आता दुसरा चाललाय तो टोप आणायला. हे छोटे पडणार आहे टोप.
हे मग बस कोणतरी.
आता सगळ्यांची आंघोळी वगैरे करून झालेली आहेत. आता सगळे बसल्यात नाश्ता करायला. तर चला तुम्ही पण या आमच्याबरोबर नाश्ता करायला. तर बसल्या तिकडे व्हेजवाले व्हेज खातायत, नॉनव्हेजवाले नॉनव्हेज खातायत. आणि इकडे गप्पा गोष्टी चालल्यात. काका काकी मावशी आल्यात म्हणून. चला मी पण करते आता नाश्ता, नंतर भेटू. तर नाश्ता करून झाला आता आमचं. आता बसलोय आम्ही आराम करायला आणि बाकीची सगळी कामाला लागलेत. बबली इकडे बघ, इकडे बघ कोण आहे बघ. आणि आज आम्ही दोघं मॅचिंग झालेले आहेत. हा मॅचिंग झाले, मॅचिंग. हो हो हो. काय चालली तुझ्या? तर बाकीचे गेले सगळे बाजारात सामान सगळं आणायला. नंतर मला उगू आम्ही पण कामाला, तोपर्यंत आराम. तर उद्याच्या तयारीसाठी सामान आणलेलं आहे. थोडं थोडं आणतात आता सामान. स्पीकर आणलेले आहेत, डेक, खुर्ची आणल्यात आणि इकडे बांबू टाकलेले आहेत, बहुतेक मंडप बांधणार आहे. आणले असं मंडपाचं काम चालू केलंय, दाखवते तुम्हाला.
आई उद्या या बारशाला आई.
जे नातेवाईक दिसतात त्यांना पण आमंत्रण करतोय भाऊ. शॉर्टकट म्हणजे घरी जायची गरज नाही पडणार. इकडे आता लसूण सोलायला बसल्यात माझी मामी, मावशी आणि काकी. उद्याची तयारी चालू झाली आता. तर मंडप बांधायची सुरुवात केली आहे. तिकडे सगळ्यांच्या गप्पा गोष्टी चालल्यात. तर काल अर्धा व्हिडिओ झालेला, मी ते ब्लाऊजची डिझाईन केलेली, हे हाताला केलेलं होतं आणि फक्त आता गळ्याला फक्त ही एक बॉर्डर लावलेली आहे. आता त्याच्यावर हे करायचं आहे आपल्याला. अशी सेम डिझाईन ह्याच्यावर करणार आहे, पण काल वेळ मिळाला नाही म्हणून पूर्ण व्हिडिओ दाखवायला मिळाला नाही मला. तर चला आता दाखवते कसं करते मी. तर हे बघा, हे असं रेडी केलेलं आहे ब्लाऊज, साधा आणि सिंपल आहे असं डिझाईन केलेलं. आणि हेच असं जर बाहेर आपण द्यायला गेलो तर भरपूर पैसे घेतात, तरी 1-1.5 हजार तर कमीत कमी 1-1.5 हजार तर स्टार्टिंगच असते त्यांची. तर आता हे झालेलं पूर्ण रेडी ब्लाऊज, आता उद्या तुम्हाला दाखवते घातल्यानंतर. तर फ्रेंड, अशा पद्धतीने आमचा मंडप झालेला आहे. आता इकडे फुगे फुगवायचं काम चालू आहे.